नमस्कार मंडळी, हे पहा तुम्हाला समोर काय दिसतंय, हे आहेत खेकड्याचे नांगे. तर आपण तुम्हाला याची एकदम सोपी रेसिपी सांगणार आहे, जिच्यासाठी आपल्याला ना तेल पाहिजे ना मसाला पाहिजे आणि सर्वात फायदेशीर अशी रेसिपी जी खाल्ल्यानंतर सर्वात जास्त फायदे होतात. तर पहा काय येते रेसिपी. तर याच्यासाठी आपण खेकडे पकडल्यानंतर असे त्याचे नांगे आपण तोडून घेतो. काही जण त्याचे भाजीत पण टाकतात, पण ते भाजीत काही एवढे व्यवस्थित नाही लागत. आणि त्याचे असे जे छोटे असतात ते असे खलबत्त्यात वगैरे कुटून मिक्सरमध्ये हे करून त्याचे पाणी काढून भाजीत टाकतात. त्यानंतर भाजी खूप चांगली होते, पण त्यासाठी खूप टाईम लागतो आणि खूप मेहनत लागते. तर एवढी मेहनत न करता आपण ते खेकडे फक्त खेकड्यांची भाजी करावी आणि हे नांगे जे आहे त्याची अशी एक एकदम सोपी रेसिपी करून पाहावी आणि खावी आणि त्याचे खूप फायदे होतात. पहा ती रेसिपी काय आहे. नांगे एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे, त्याचे पाकळ्या पण मोठ्या असे घ्यायच्या, छोटे आपण कालवण टाकू शकतो. तर ते घेतले आपण पातेल्यामध्ये. जास्त वेळ न घेता एकदम कमी वेळात ही रेसिपी होते. मला एकदम शॉर्टकटमध्ये सांगतो. तर आता आपण घेतलेले आहे एकदम छोटे मोठे नांगे, सर्व नांगे घेतलेले. तर आपल्याला यासाठी ना तेल पाहिजे ना मसाला पाहिजे, एकदम सोपी रेसिपी. तर ते एकदम साफ धुवून घेतल्यानंतर पातेल्यात घ्यायचे आणि जवळजवळ 1 किलो आहे आपले नांगे खेकड्याचे शिंगटे. तर त्याच्यासाठी असे छोटे 2 टीस्पून मीठ टाकायचे त्यात, फक्त थोडेसे खारट होतील असे. आणि बस मीठ टाकल्यानंतर त्यात ॲड करायचं आहे पाणी. तर पाणी थोडं मापातच टाकायचं, एकदम पूर्ण बुडतील असे नाही टाकायचे, थोडेसे खाली राहील असं टाकायचं. ते आता आपण एवढं पाणी घेतलेलं आहे आणि हे ठेवायचं आहे गॅसवरती उकडायला. गॅस चालू केलेला आहे आपण, ठेवायचं आहे गॅसवरती उकडायला. आणि त्याची थोडेसे पाण्याला उकळा आल्यानंतर थोडा गॅस कमी करून झाकण ठेवायचं आहे. आणि आपण जसे भुईमुगाच्या शेंगा शिजवतो तसे नांगे आपण उकडून घ्यायचे. भुईमुगाच्या शेंगा उकडतो तसे त्याचप्रमाणे एकदम तसेच. आणि उकळा आल्यानंतर एक जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला हे उकडावे लागतात. मग ते उकडून एकदम खाण्यासाठी योग्य झाले असते. आणि ते हे अशी ही रेसिपी आहे की ते खेकड्यांचे नांगे खेकड्याचे सर्वात जास्त फायदा करते. त्याच्यामुळं असे उकडून खायचे. फक्त नांगे खेकड्याचे मधले पेंदे ते नाही व्यवस्थित लागत, त्याची भाजीच करावी लागते. आणि असे मिठात उकडून त्याचे नांगे खावे. तर उकडल्यानंतर हे याच्यातलं पाणी निम्मं असेपर्यंत उकडायचे. आणि उकडल्यानंतर खाली उतरल्यानंतर त्यात अर्धं पाणी असतं ते लगेच बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि फक्त असे थोडेसे कोरडे होतील असे नांगे कोरडे घेऊन लगेच खायला घ्यायचे. तर ते असे उकडल्यानंतर जवळपास उन्हाळ्यात 12 तास चांगले खाण्यायोग्य असते आणि पावसाळ्यात 12पेक्षा जास्त असं 15-16 तास आपल्याला खाता येतात, तर लवकर खराब होत नाही. तर सर्वात सोपी अशी ही रेसिपी <laughs> म्हणजे आमची बनवायची पद्धत खूपच भारी लागते खायला आणि त्याचे फायदे पण खूप होत आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असंच पाहत राहा आणि लाईक करा आणि एकदा अवश्य करून पहा. Thank you. हे पहा आता मी झाकण ठेवून पाणी थोडं गरम झालेलं आहे, त्यामुळे झाकण ठेवून आता जवळजवळ 20 मिनटासाठी देतोय उकडायला ठेवून. तर तुम्ही आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत एकदा खूप खूप आभार. Thank you.